नमस्कार, माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. हे बघा, आज मी ना अळूचं फतफतं बनवलं. बघा कसं हिरवंगार झटकीपट आणि न चिरताच बनवलं. चला रेसिपी कशी केली ते पाहूया. हे बघा, अळूसाठी ना मी हे वाटण करते जे ओल्या खोबऱ्याचं. थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, लसूण लसूण फोडणीला आणि वाटपात. हां, हे बघा, ह्या सात आठ पाकळ्या आणि ह्या सात आठ पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतल्या चार तिखटवाल्या आणि शेंगदाणे घेतले उकडून, त्या शेंगदाणे टाकणार आहे मी. रात्री भिजत ठेवले ना, आता कुकरला उकडून घेतले चार शिट्ट्या करून. आता हे मिक्सर हे वाट आता हे वाटण ना मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे ना मी मालवणी पद्धतीने करणार आहे अळूचं फतफतं, म्हणून हे ओलं खोबरं घातलं आहे. हे बघा, हे वाटण असं एवढं जाड वाटलं, जास्त बारीक नाही केलं, चटणी वाटतो तसं. हे बघा, अळूची पानं मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचे देठ आहेत ना, देठाला ना असं एकदम पातळ असं साल असतं, त्याला दोरे बोलतो, ते काढायचं. आता हे देठाची ना फक्त सालच काढायचे, अळू वगैरे काय आपल्याला चिरायचं नाही आहे. अळू साफ करते, साफ म्हणजे काय स्वच्छच करायचं असं. आणि छोटी पानं आहेत कोवळी, बघा असे याचे ना धागे काढायचे. तुम्हाला नंतर जवळून दाखवते. आता मी एकटीच शूट करते ट्रायपॉडला लावून. आणि असं काढायचे, दोरे बोलतो त्याला. जेवण व्हायला वेळ आहे, हे साफ करायलाच वेळ लागणार. साफ केल्यानंतर जरा शिजवायचं आहे त्याला. हे शिजायला वेळ नाही लागणार कारण कोवळं आहे, छोटी पानं आहेत बघा. हे बघा, हा दांडा आहे ना, ह्याचे दोर काढायचे असे. हे बघा, असं असं तोडून टाकायचं. हे बघा, टोपात ना मी अळू उकडत ठेवलं आहे, पानं आणि देठं. तीन ग्लास पाणी टाकलं आहे. कोणी कोणी ना हे अळू बारीक चिरतात आणि मग शिजत ठेवतात, मी तसं नाही केलं, मी डायरेक्ट शिजत ठेवलं आहे. बघा शिजत आहेत पानं त्याचे, तर वर खाली करायचा असं चांगलं शिजू दे.
पंधरा ते वीस मिनिटांना अळू चांगलं शिजलं. आता ना मी गॅस बंद करते आणि थंड होऊ देते. थंड झाल्यानंतर ना मी मिक्सरमधून जाडसर फिरवून घेणार. थोडं थोडं वाटणार आहे. दोन बॅचमध्ये मी मिक्सरमधून बारीक करून घेते. हे बघा, थांबून थांबून मी वाटून घेतलं. बघ किती जाडसर वाटलं. हे बघा, हे बघा, फोडणीला घालते आता मी अळू. तेल टाकून दे, लसूण टाकूया. लसूण आणि मोहरीची फोडणी देणार. पूर्वी ना चुलीवर जेवण असायचं, तेव्हा ना लोक असं चुलीत दगड टाकायचे, तो लाल झाला तर त्याच्यावर ना पळीत घ्यायचं ते दगड आणि त्याच्यावर तेल टाकायचं, लसूण टाकायची, मोहरी टाकायची आणि फोडणी द्यायची. पण माझ्या माहेरी ना काय करतात, दिवाळीला आपण पंती वापरतो ना, ती चुलीत टाकतात. तेल टाकलंय, मोहरी टाकूया, ती चुलीत टाकतात, चुलीतून बाहेर काढतात, त्याच्यात तेल ओततात, लसूण मोहरी टाकतात, ते डायरेक्ट अळूत टाकतात. मस्त लसूण पण छान झालं. आता हे अळू आपण मिक्सरला बारीक करून घेतलं ते चांगलं परतून घेते, पण घेते, थोडं टाकते. आणि शेंग आणि शेंगदाणे उकडून घेतलेले, तुम्हाला आवडत असतील शेंगदाणे तर टाका, काय काय लोक चणे पण टाकतात किंवा ते मक्याचे दाणे म्हणजे कॉर्न. आता हे पाणी टाकूया अळूचं शिजवलेलं, ढवळून घेते. जेवढं पातळ हवं तुम्हाला ना तसं पाणी टाका, मस्त होतं. चिरा बिरायची झंझट नाही करायची. मीठ टाकते, हे चांगलं शिजू द्यावे.
थोडं पाणी टाकलं, चांगलं पंधरा ते वीस मिनटं शिजवू देऊया. आता एक उकळी आली ना, याच्यात वाटण टाकूया आपण. ओल्या खोबऱ्याचं केलं ना, ओलं खोबरं, हिरवी मिरची आणि लसूणचं ते. हे बघा आता शिजतंय ते, तो आपण ना कोकम टाकूया. हे बघा, हे कशा ना घशाला खाज येऊ नये म्हणून, खवखवू नये म्हणून घसा, कारण अळूला ना खाज असते, ते चिरताना पण हाताला खाज येते, घसा खवखवू नये म्हणून कोकम टाकते. सात आठ कोकम टाकले. आता ह्यात ना ओल्या खोबऱ्याचं वाटण टाकलं, आणखी याला दहा ते पंधरा मिनटं उकळायचं. वाटण तुम्ही ना नाही टाकलं तरी चालेल, आवडत असेल तर टाका, पण आम्ही मालवण लोकांना टाकतो, हे चव छान येते त्याला. आणि ह्याच्याबरोबर भाकरी, हे तुम्ही ना भाकरीबरोबर चपातीबरोबर कशाबरोबर पण खावा, छान लागतं. तुमच्याकडे कोकम नसेल ना तुम्ही चिंच वापरलं तरी चालेल, पण आंबट काहीतरी टाका ना तर खाज येणार घशाला खातेवेळी. हे थोडं आता हे आटणार चांगलं उकळून उकळून. बघा अळूचं फतफत आपलं झालं. हे बघा सुरेख आणि चविष्ट असं अळूचं फतफत आपलं तयार झालं. आता मी गॅस बंद करते. हे बघा आपलं जेवण तयार झालं. चला आता जेवूया. बघा तांदळाची भाकरी आणि आपण बनवलेले पापड मस्त. आज मस्त असं अळूचं फतफतं बनवलं, छान झालं आहे. आता टेस्ट करायची आहे. मी बनवलं तर छान बनवलं आहे, नेहमी बनवते तसं. मस्त. माझं ताट मी मोठ्या वाटीतच घेतलं आहे. चला अळू कसा झाला? मस्त झाला. आई सांगते मस्त झाला, खाल्लं तिने, मी पण खाते. आता मी जेवते, सांगते कसं झालं अळू. छान झालं आहे, मस्त झालं अळू, एकदम भारी झाला. भाकरीवर तर एकदम मस्तच लागतं. पापड तर आपले एकदम मस्तच झाले, तुम्हाला तोडून दाखवलेच नव्हते बघा.
आणि जेवता जेवताच व्हिडिओ संपवते. आजचं अळूचं फतफतं न चिरता झटकीपट आणि खाऊन बघितलं तर एकदम चविष्ट झालं आहे. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद. चला तर मग या तुम्ही सगळे जेवायला.